घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली असलदे येथील दिविजा वृद्धाश्रमात आषाढी एकादशीचे औचित्य साधून प्रति पंढरपूर साकार करण्यात आले. दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांची वारीची ओढ पाहून दिविजा वृद्धाश्रमचे संचालक संदेश शेटे आणि त्यांच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या मदतीने अवघे पंढरपूरच दिविजा वृद्धाश्रमात अवतरले. आश्रमातील कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आजी आजोबांनी वारकरी वेशभूषा परिधान केली. यावेळी आजी आजोबांनी विठ्ठल रखुमाई, ज्ञानदेव, सोपान, निवृत्तीनाथ, मुक्ताई यांचा पेहराव केला. त्यामुळे आश्रमातील संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. ढोल ताशाच्या गजरात विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीची पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा करण्यात आली. आश्रमाचे खजिनदार अविनाश फाटक यांनी सपत्नीक विठ्ठल रुक्मिणीची पूजा करून आरती केली. वयोमानामुळे थकलेल्या आजी आजोबांना आनंदाचे क्षण जगता यावे यासाठी मैथिली फाटक यांनी आपल्या ओशिवरा मानेकजी मनपा शाळेतील रिटायर्ड शिक्षकांना घेऊन पंढरपूर वारीचे सुंदर पथनाट्य सादर केले. आश्रमातील आजींनी नऊवारी साडी तर आजोबांनी धोतर, सदरी लेंगे व टोप्या, गळ्यात तुळशीमाळा, कपाळी कस्तुरी टिळा लावून या कार्यक्रमाला आगळी वेगळी शोभा आणली. तर आश्रमातील महिला कर्मचाऱ्यांनी या रंगलेल्या कार्यक्रमास भजनाची जोड देऊन वातावरण भक्तिमय करून टाकले. तर आश्रमातील कर्मचाऱ्यांनी लेझिम नृत्य सादर केले. मनपा शाळेतील शिक्षक पद्माकर सावे यांनी वासुदेवाची भूमिका साकारून सोहळ्यात रंगत आणली. यावेळी फोंडा शाळेतील शिक्षक दत्तगुरू चव्हाण यांना आजी आजोबांनी वाचलेली शंभर पुस्तके शालेय विद्यार्थ्यांना वाचनालयासाठी भेट देण्यात आली. आश्रमातील आजी आजोबा, कर्मचारी वर्ग, ट्रस्टी, मुंबईहून आलेले पाहुणे तसेच समस्त वारकरी तसेच समस्त ग्रामस्थ यांनी मिळून वारी काढण्यात आली. हा अनोखा दिंडी सोहळा दिविजा वृद्धाश्रमात नाविन्यपूर्ण पद्धतीने साजरा केला गेला. या प्रसंगी आलेल्या पाहुण्यांमध्ये उद्योगपती दाम्पत्य परिणिता उल्हास फाटक यांनी आश्रमास भेट दिली व दिंडीच्या कार्यक्रमात भाग घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सेक्रेटरी संदेश शेट्टी यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन अश्विनी फटकारे, सायली तांबे, अस्मी राणे, अमृता इंदप, ऋतुजा इंदप, समीर मिठबावकर यांनी केले. तर पंढरपूरचा देखावा उभा करण्याचे काम आश्रमातील पुरुष कर्मचारी सखाराम कोकरे, महादेव हुंबे, सुनील इंदप, प्रवीण डांबरे यांनी केले.
आजी आजोबांसाठी महाप्रसादाचे काम मंजिरी राणे, अनुजा आचरेकर, प्रतीक्षा सावंत, सायली इंदप, सारिका सावंत, भारती गुरव, प्रमिला शेलार, सानिया इंदप यांनी केले. तर मुंबईहून आश्रमातील ट्रस्टी साधना तेलतुंबडे, संध्या गायकवाड, संजय ढवण, किरण नारायणकर, अमृता थळी, सुजाता हादगे, पद्माकर सावे, जयश्री कांबळे, दिनकर कांबळे, वंदना जाधव, विनोद जाधव, सुगंधा देवरुखकर, सुलभा पाटील, श्रीमती पाखरे, शमा कुलकर्णी व इतर मंडळी उपस्थित होती. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.